खायला पैसे नाही कशाचा न्यूक्लिअर बॉम्ब सांगतात खायला पैसे नाही त्यांच्याकडे भुके मरून राहिलं लोक काय त्यांची अवस्था आहे न्यूक्लिअर बॉम्ब सांगून राहील आणि विशेषतः आसावरी जगदळे यांनी ज्या प्रकारे तिथलं वर्णन केलं कारण त्या स्वतः त्या ठिकाणी होत्या त्या ऐकून अक्षरशः कोणाचंही मन हेलावून जाईल आणि कोणाचं रक्त पेटेल अशा प्रकारचं ते वर्णन त्या ठिकाणी होतं तर म्हणजे गणबोटे आणि जगदळे या, या परिवारासोबत जे काही झालं आहे ते अनाकलनीय अशा प्रकारचं आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्या अनुभव त्यांचा ऐकल्यानंतर आतंकवादाशी लढण्याचा जो आपला निर्धार आहे तो अजून मजबूत झालेला आहे हे सगळी माहिती ही राज्य सरकारकडे उपलब्ध आहे त्यांचं आयडेंटिफिकेशन झालेलं आहे त्यांना नोटिसेस दिलेल्या आहेत आणि त्यांना परत पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे ते सगळे परत जात आहेत कोणी जर अवैधरित्या आला असेल तर त्यालाही शोधण्याची प्रक्रिया आपली निरंतर चालू असते पण साधारणपणे ज्या प्रमाणात अवैध बांगलादेशी आपल्याला सापडतात त्या प्रमाणात अवैध पाकिस्तानी हे सापडत नाहीत त्याच्यामुळे आत्ता पहिला जोर हा आपला जे लोक या ठिकाणी विजा घेऊन आलेले आहेत त्यांना सगळ्यांना अठ्ठेचाळीस तहात बाहेर काढायचं आहे त्याच्यावर पोलीस नीट काम करत आहेत बघा बघा असं आहे की या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारचा नाही तो केंद्र सरकारचा अधिकार आहे पण त्याचवेळी जसं इथे आपण अशा प्रकारे सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आहे तसंच देखील त्यांनी तेच केलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे मानवतेच्या दृष्टिकोनातलं कोणाच्याबद्दल काय संपत्ती असेल ती असतेच आपली पण शेवटी जेव्हा देशाच्या सुरक्षिततेचा आणि देशाच्या अस्मितेचा विषय येतो त्यावेळी काही कडक निर्णय देखील घ्यावे लागतात खरं म्हणजे पाकिस्तानच्या सरकारला हे समजलं पाहिजे की त्यांची निर्भरता भारतावर आहे आणि ज्या प्रकारे आतंकवादाला ते समर्थन देतात मानवतेचा एक प्रकारे जे ते खून करतात मला असं वाटतं आज जगातला कुठलाही देश पाकिस्तान सोबत उघडपणे उभा राहू शकत नाही ही पाकिस्तानची परिस्थिती पाकिस्तानच्या मंत्र्यांनी पंतप्रधानांना स्वीकार केली ते उघडपणे धमकी देतात दे दे की आमच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे खायला पैसे नाही कशाचा न्यूक्लिअर बॉम्ब सांगतात खायला पैसे नाही त्यांच्याकडे भुके मरून राहिले लोक काय त्यांची अवस्था न्यूक्लिअर बॉम्ब सांगून राहिले सर बावनकुळे साहेब असं म्हटले की तुम्ही दोन हजार चाळीस पर्यंत मुख्यमंत्री राहा इथून पुढे शुभेच्छा दिल्या तुम्हाला बावनकुळे साहेबांच्या जर बस चालला ते शंभर वर्ष मला ठेवतील पण त्या त्यांच्या शुभेच्छा यातला फक्त मतितार्थ आपण समजून घ्या की या शुभेच्छा आहेत माझ्या चांगल्या करताच्या शुभेच्छा आहेत बाकी राजकारणामध्ये रोल बदलत असतात ते बदलले पाहिजेत कोणी फार दीर्घकाळ राहत नाही त्याच्यामुळे जेव्हा माझा रोल बदलायचा तेव्हा तो बदलेल सर संजय गायकवाड एक आमची एक वक्तव्य केलं तुमच्या खात्याशी संबंधित आहेत पोलीस आहेत ते, ते आसा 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 वार जर नीट राहिले तर काहीच होऊ शकत नाही पोलिसांनी त्यांनी शिवी वापरली आहे खरं पोलिसांनी हमखुरी शोधून दिली पाहिजे राज्य सुद्धा सारखं सरळ होईल मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वत शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या की असं चालणार नाही हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल आज तुम्ही पहिलगाम हल्ल्यामध्ये जे मृत्यूमुखी पडले ते झालं अतिशय भाऊक अशा प्रकारचा हा प्रसंग, प्रसंग होता खरं म्हणजे सगळेच निशब्द होते आणि विशेषतः आसावरी जगदळे यांनी ज्या प्रकारे तिथलं वर्णन केलं कारण त्या स्वतः त्या ठिकाणी होत्या त्या ऐकून अक्षरशः कोणाचंही मन हेलावून जाईल आणि कोणाचं रक्त पेटेल अशा प्रकारचं ते वर्णन त्या ठिकाणी होतं खरं म्हणजे गणबुटे आणि जगदळे या परिवारासोबत जे काही झालं ते अनाकलनीय अशा प्रकारचं आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्या अनुभव त्यांचा ऐकल्यानंतर आतंकवादाशी लढण्याचा जो आपला निर्धार आहे तो अजून मजबूत झालेला आहे शरद महत्वाचा मुद्दा जी जी प्रगती जनदेणी त्यांनी फायनान्शियल अडचणीच्या संदर्भात सुद्धा सरकारकडे गाफील केली आहे निश्चितपणे हे जे सहा परिवार आहेत यांना जी काही मदत मदतीची आवश्यकता असेल राज्य सरकार ती करेल धर्म विचारून गोळ्या घातल्या अशा पद्धतीचं सांगितलं ते पीडित कुटुंबांनी सुद्धा करत ते व्यथा मांडली शरद पवार असं म्हणाले की यातली शक्यता माहिती नाही प्रकाश आंबेडकर सुद्धा असं म्हणाले की याच्यामध्ये दोन भाग आहेत हो एक म्हणजे की धर्मविचारून गोळ्या घातल्या होय म्हणतात एक जण म्हणतात की धर्मविचारून गोळ्या घातल्या नाही अगा कोण काय म्हणाल याच्या वादात मला पडायचं नाही ही वाद करण्याची वेळही नाही जे काही पीडित आहेत त्याच्या कुट त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत त्यांनी जे बघितलं आहे मांडलेलं आहे ज्यांना ते मान्य करायचं असेल ते मान्य करतील ज्यांना डोळे उघडे ठेवूनही झोपेचं चा सोंग घ्यायचं असेल ते झोपेचं सोंग घेतील मी दोघांची वक्तव्य ऐकलेली नाहीत त्यामुळे दोघांवरही कमेंट करणार नाही सिंधू करार पाणी कसं एक प्रश्न विचारला जातो की सिंधू करार मोडल्यानंतर खरं म्हणजे तीन चार योजना या ऑलरेडी त्या ठिकाणी सुरू आहे आणि पाणी काही एका दिवसात अडतं असं कोणाचं त्या ठिकाणी बाळबोध समज नाही आहे पण या पाण्यावर पाकिस्तान निर्भर आहे आणि हे पाणी अडवणं भारताने जर सुरू केलं तर अक्षरशः पाकिस्तानवर त्या ठिकाणी तहानेने मरण्याची वेळ येईल आणि म्हणून हा अतिशय योग्य निर्णय अशा प्रकारची जागा दाखवावी लागते ती जागा दाखवण्याचा निर्णय आता आपल्या इथे काही लोक अशी आहेत की प्रत्येक गोष्टीत त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण करायचे देशाच्या प्रती त्यांना काही वाटतच नाही मला अशा लोकांची क्यू येते मी त्यांच्यावर काही मला राग येत नाही क्यू येते काँग्रेस स्वतः स्वतःला शिल्लक ठेवत नाही आहे